मी भावाचं खूप खूप मनापासून आभार मानते आणि भावांनी एक दीड हजार महिना चालू करून त्यांनी बहिणीची अपेक्षा, अधुरी असलेली अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. मी
भावाला निवडून आणल्यावर मिळतातच पैसे, भावाला आम्ही निवडून आणणारच, पण आम्ही भावाला साथ देणार.
बा हा दीड
भाव आपल्या पाठीशी असल्यावर कोण सुद्धा नका. आता भावाची बायको सुद्धा आपल्याला नीट नाही, भाव आहे साथ देणार म्हणल्यावर त्याचाच विजय करत राहील.
बर. नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. जनसन्मान यात्रा या यात्रेमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजीतदादा पवार साहेब, सुनीलजी तटकरे, रुपालीताई चाकणकर, माढ्याचे आमदार बबनराव शिंदे, माढा करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे हे सहभागी झाले होते. या यात्रेमध्ये हॉटेल अतिथीपासून मोटरसायकल व फोर व्हीलर या गाड्यांची रॅली काढण्यात आली. यावेळी महाराष्ट्राच्या माझ्या लाडक्या मुख्यमंत्र्याच्या बहिणी काय म्हणाल्या, आपण त्यांच्याशी खास केलेली बातचीत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजीतदादा पवार यांचे टेंभुर्णीमध्ये जनसंवाद यात्रा, जनसन्मान यात्रा आयोजित केली होती. यासाठी लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या बहिणी मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी आल्या होत्या. आपण बहिणींना विचारणार आहोत की भावांसाठी ह्या बहिणी आलेल्या आहेत, आपण कुठून आलेला आहात?
आम्ही पंढरपूरमधून आलोय. आज पंढरपूर तालुक्यातून अर्जुनसोंड गावावरून आलोय आम्ही.
अर्जुन सोंड गावावरून.
अर्जुनसोंड.
हा, काय वाटतं की तुमचा भाऊ आज तुमच्या भेटीसाठी आला होता आणि भावाने तुम्हाला महिना दीड हजार रुपये दिलेत?
आम्हाला अतिशय आनंद होत आहे की आमचा भाऊ आमच्यासाठी दिल्लीवरून इथं उभा राहिला, आमच्यासाठी इथपर्यंत आला, आमच्या पाठीमागे आमचा भाऊ उभा राहिला, याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे.
बर, किती मिळते साधारण आता? आता आतापर्यंत किती पैसे मिळाले?
तीन हजार रुपये जमा झाले. आता पुढे मिळतील आणखीन तीन हजार रुपये.
पुढं पुढं मिळतील का तुम्हाला? काय वाटतंय? आणि हे
भावाला निवडून आणल्यावर मिळतातच पैसे, भावाला आम्ही निवडून आणणारच.
भावाला पण दाजीवर इकडे अन्याय केलाय, दाजीला काही भाजीपुरते पैसे दिले नाही, त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
भाजीचं ते त्यांचं काय माहित नाही, पण आम्ही भावाला साथ देणार, साथ देणार.
अहो साथ दिले, पण दाजी जर तुम्हाला जर तुमच्या मिस्टरांनी व्यवस्थित सांभाळलं नाही तर दाजी काय करणार आहेत मग?
काय करताय दाजी?
दाजी
आपण खंबीर असल्यावर दाजी कोण काय करत नाही.
म्हणजे तुम्हाला दीड
ती भाव आपल्या पाठीशी असल्यावर कोण सुद्धा नका. आता भावाची बायको सुद्धा आपल्याला नीट नाही, भाव आहे साथ देणार म्हणल्यावर त्याचाच विजय करत राहील, भावाचा विजय करणार.
बर, भावाचा विजय करणार. बर, मग दाजीला काय नाही?
दाजीला काय नाही, दाजीचं ऐकायचं नाही. आता ऐकलं आजपर्यंत, आजपर्यंत दाजीच आपण ऐकत आलो.
बर,
आता आपला भाव आपल्या पाठीशी उभा राहिलाय. आजपर्यंत भाव पाठीशी नव्हतं म्हणून आपण त्यांचं ऐकत आलो.
पंढरपूरच्या कुठल्या गावातून आलाय तुम्ही?
अजून सोंडमधून आलोय आम्ही.
अर्जुन सोड. किती आहेत महिला आल्या आहेत?
आमच्या पंचेचाळीस पन्नास आले त्या.
किती जणांची कशाने सोय केली होती तुमच्या यायला?
वाहनाची हे जे जीपगाडी आहे, हा जीपगाडी आहे.
जीप गाडीनं आलात. काय वाटतं साधारण भावाने आपल्याला एक चांगलं दीड हजार रुपये या ठिकाणी दरमहा देत आहेत, काय वाटतं?
मी भावाचं खूप खूप मनापासून आभार मानते आणि भावांनी एक दीड हजार महिना चालू करून त्यांनी बहिणीची अपेक्षा, अधुरी असलेली अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. मी त्यांची आभारी आहे आणि त्यांनी इथंही भेट देऊन हे आम्हाला चांगला त्यांचं प्रोत्साहन दिलेलं आहे. ही योजना अशीच चालू राहील, मला पूर्ण विश्वास आहे.
दीड हजार रुपयामध्ये जेमतेम खर्च भागतंय का?
जेमतेम खर्चाचा विषय नाही, ही भावाची ओवाळणी आहे.
हा.
थांबा थांबा, त्यांना बोलू द्या.
ही त्यांची देणगी आहे, त्याच्यापासून आमचं काही हो आम्हाला खुशीच आहे.
खुशीच आहे. मग यावेळेस मत कुणाला असणार आहे?
भावालाच असणार आहे.
भावालाच मत असणार. हा, भावालाच मतदान करणार.
आम्ही त्यांनाच निवडून देणार.